नमस्ते, या व्हिडिओत आपण ग्रंथ हेच गुरु किंवा ग्रंथ आपले मित्र या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. गुरु म्हणजे जीवनाला योग्य मार्ग दाखवणारा मार्गदर्शक. माणसाला लहानपणापासून ते म्हातारा होईपर्यंत मार्गदर्शनाची गरज असते. आई वडील हे आपले पहिले गुरु. त्याचप्रमाणे ग्रंथ हे ज्ञानाचे भंडार. ते आपल्याला जीवनात अनेक प्रकारे मदत करतात. शिक्षक, घरातील लहान मोठे व सतत आपल्याला चांगल्या गोष्टींची शिकवण देणारे सर्वच आपले गुरु असतात. ज्या गावात मंदिर, शाळा व ग्रंथालय असते त्या गावात खरी संस्कृती नांदत असते. कारण आपल्या मनाचे पावित्र्य जपण्याचे काम मंदिर करतात, तर विविध विषयांचे ज्ञान देण्याचे काम शाळा करते. मानवाच्या मनाचा सर्वांगीण विकास ग्रंथालयातील ग्रंथ करतात. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की वाचाल तर वाचाल. कथा, कादंबऱ्या, काव्य हे माणसाचे मनोरंजन करतात, तसंच ते वाचकांचे प्रबोधनही करत असतात. महाभारत, रामायण, भगवान कृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेसारखे ग्रंथ हजारो वर्षापूर्वी लिहिले गेले, पण आजही कोट्यावधी वाचकांना एका जागी खिळवून ठेवण्याचे विलक्षण सामर्थ्य त्यांच्यात आहे. ग्रंथ हे असं सोनं आहे की ज्याचा जितका उपयोग आपण करू तितकं ते चमकत जाते आणि आपल्या आयुष्याला दिशा देण्याचे काम करतात. ग्रंथातून असीम ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहजपणे सोपवता येते. थोर महापुरुषांच्या लेखनातून ज्ञानाच्या ज्योती पेटवल्या जातात. ग्रंथाच्या वाचनातून चांगल्या संस्काराची जाणीव होते. वेगवेगळ्या ठिकाणांची, प्रदेशांची, व्यक्ती स्वभावांची, परंपरांचे ज्ञान प्राप्त होते. ग्रंथ हे मानवी गुरुचे काम करतात, कारण ग्रंथांना काळाचे, दिशांचे व वेळेच्या मर्यादा नसतात. ग्रंथाजवळ कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसतो. शिवाय कोणत्याही गुरुदक्षिणेची ते अपेक्षा करत नाही. म्हणूनच ग्रंथ हे आपले सर्वश्रेष्ठ गुरु आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.